चे उपाध्यक्ष अरविंद निकाळजे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी समारोपाचं भाषण करावं.
सर्वांना सप्रेम जय भीम. महाकारुणिक गौतम बुद्ध, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्या बंधूंनो, धम्मबंधू, या 2 दिवसाच्या अधिवेशनाचा उद्देश हाच आहे की आपला वैचारिक मार्ग, आपला वैचारिक प्रवास योग्य दिशेने चालला आहे का
हे तपासणे. सर्व ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना भेटून एकमेकाच्या विचारांची देवाणघेवाण, एकमेकाच्या अनुभवांचा देवाणघेवाण एकमेकाला करून हे कार्य आणखीन पुढे कसं नेता येईल हे एकमेकाला सांगणं हा उद्देश होता. आपण 2 दिवस ते केलेलंच आहे. आंबेडकरी चळवळ पुढे नेत असताना आज आपल्यासमोर अनेक आव्हाने आहेत. ज्या मनुस्मृतीला बाबासाहेबांनी जाळून टाकले त्याच मनुस्मृतीचे वारसदार पुन्हा डोक्यावर काढत आहेत. विघटनवादी धर्मांचा उदो उदो करीत आहेत आणि अवैज्ञानिक रूढी परंपरा पुन्हा प्रस्थापित करण्याचा प्रयत्न एक गट करीत आहे. त्याविरुद्ध सर्व पातळीवरून लढा देणे यास प्राधान्य देऊन आपल्याला काम करावयाचे आहे, आपल्याला उभं राहायचं आहे. आज जेव्हा मी अनेक बौद्ध राष्ट्रांना भेटी देतो तेव्हा जाणवते की बौद्ध धम्म केवढा विस्तृतपणे पसरलेला आहे. भली मोठी बौद्ध विहारे आकाशात, तिकडे बौद्ध विहारांना वट असे म्हटलं जातं. प्रचंड बुद्धमूर्त्या आणि विशेष म्हणजे लाखोच्या संख्येने तेथील नागरिक त्यात सहभागी होतात. आपल्याकडे तसं दिसत नाही. अर्थात त्यात अनेक कारणं आहेत. कारण तिकडे बौद्ध राष्ट्रांमध्ये सरकार बौद्धांचे आहेत, राजे बौद्धांचे आहेत, त्यामुळे ते सर्व करत असताना तिथले सगळे जे काही लीडर्स आहेत, राजकीय लीडर्स असो किंवा धार्मिक लीडर्स असो किंवा सामाजिक लीडर्स असो, ते स्वतः जमिनीवर रस्त्यावरती उतरतात आणि तिथले लाखो अनुयायी त्यामध्ये इन्व्हॉल्व होतात, रस्त्यावर येतात. फार चांगल्या तऱ्हेने तिथे बौद्ध धम्माचा प्रचार होतो. मी यासाठी म्हणतोय की बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काही क्रांती केला त्याची सर्वाची परिणती शेवटी बौद्ध धम्मात आहे. आयुष्याच्या शेवटी त्यांनी आपल्याला सर्वांना बौद्ध धम्म दिला. त्यांना भारत बौद्धमय करायचा होता, परंतु बौद्ध धम्म दिला आणि ते 1-1.5 महिन्यातच निघून गेले. एक वर्ष जरी ते आपल्याबरोबर राहिले असते तर आज चित्र वेगळं असतं, भारत नक्कीच बौद्धमय झाला असता. आज आपलं त्यांचं उरलेलं जे कार्य आहे ते आपल्याला करायचं आहे. आपल्याला सामाजिक कार्य आपण करतोच आहोत आणि सेक्युलर मुवमेंट त्या दृष्टीने यात उतरलेली आहे. बौद्ध धम्म म्हणजे खरे काय? धम्म हेच सेक्युलरचं दुसरं नाव आहे असं मी समजतो आणि ते आपल्याला पुढं न्यायचं आहे. 2 दिवस मी जास्त काही बोलणार नाही आहे, कारण समारोप आणि समारोपाला बरीच माणसं आहेत. समारोप करत असताना आपण इथून जाताना एक विचार घेऊन जाणार आहोत, एक स्वप्न घेऊन जाणार आहोत आणि ही संघटना आज महाराष्ट्रभर तर आहेच, ती आपल्याला देशभर कशी नेता येईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करणं तरच या अधिवेशनाचा उद्देश आहे. आणि असे अधिवेशनं वेळोवेळी होत राहिली पाहिजेत. वेळोवेळी आपण एकमेकाला तपासलं पाहिजे, एकमेकाला पुन्हा चार्ज केलं पाहिजे, तरच ही संघटना मोठी होईल. गौतमीपुत्र कांबळे सर यांनी जे अथक प्रयत्न केला आहे आणि आजही ते पायाला भिंगरी लावल्यासारख्या महाराष्ट्राभर फिरत आहेत, त्यांच्या पाठीमागं आम्ही संपूर्णपणे आहोत एवढं बोलतो. आणि माझी उपाध्यक्षपदी नेमणूक केल्याबद्दल, निवड केल्याबद्दल मी संघटनेचं, गौतमीपुत्र कांबळे सरांचं, शेळके साहेबांचं, सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर.